हे कोर्टात केसेस टाकणारे पण एक लोक पाहिजेत. ते <laughs> हे हे एक फार चांगलं काम आहे आणि याच्यामुळे हे जे राजकीय याच्यात वगैरे यांना शिस्त लागते. त्याच्यामुळे मला असं सातत्याने वाटतं की रवीसारखे वेगवेगळ्या क्षेत्रात काही झालं का टाक केस, असे एक पंधरा वीस लोक जे कोर्टाच्या आदेशाने होतं ते मंत्री करू शकत नाही कधी. आणि हा जो आजचा पुरस्कार प्रकाश स्मृतीनिमित्त आहे हा दोन कुशल संघटकांना आहे. त्यातले एक जे आहेत ते रवींद्र फडणवीस, हे माझे गेल्या पंचेचाळीस वर्षापासूनचे जवळचे मित्र आहेत आणि त्यामुळे त्यांचे वडील, त्यांचे आजोबा, त्यांचे मामा म्हणजे श्रीवा धाबे आणि विशेषतः या याच्यात ही जी हिंदू मुलींची शाळा होती ती आणि आता महिला महाविद्यालय, या संदर्भामध्ये एक गोष्ट कॉमन आहे. बळवंतराव भोयर ही खो खोचे अध्यक्ष आणि हेही माहिती नाही की विशेषतः खो खो करता, कबड्डी करता रवीचंही पण कॉन्ट्रीब्युशन खूप मोठं आहे, कारण या याच्यामध्ये त्यांनी सातत्याने बऱ्याच स्पर्धा त्या ठिकाणी घेतल्या. या काम करत असताना त्याच्या या सगळ्या शैक्षणिक याच्यात खूप अडचणी आल्या. विशेषतः गडचिरोली जिल्ह्यातल्या जवळपास सत्तर ऐंशी आदिवासी मुली रवीनी त्या ठिकाणून या ठिकाणी नागपूरला महिला महाविद्यालयात शिकण्याकरता आणल्या. रवीचा संस्थेमध्ये विजूभाऊ मंडलेकर ती माझ्याबरोबर होते, त्यांचे आमचे माझे अगदी भावासारखे संबंध होते. त्यांच्या मृत्यूनंतर मग रवीला एकदा विजय मंडलेकरांच्या नावाने आणि एकदा कृष्णराव भागडीकर यांच्या नावाने त्यांना काही संस्थेत हॉल बांधण्याकरता, बिल्डिंग बांधण्याकरता मदत केली. पण वेळोवेळी सी एस आरमधून इकडनं तिकडनं आणून त्यांनी खेळाचे सामने असो या सगळ्या टॅलेंटला मदत करण्याचं काम केलं. आता लेटेस्ट म्हणजे त्यांनी बाल साहित्य संमेलनामध्ये पण खूप चांगलं काम केलं. या निमित्ताने अतिशय कन्स्ट्रक्टिव्ह रीतीने काम करणं आणि या सगळ्या मुलांच्या जीवन घडण्यामध्ये त्याचं मोठं योगदान झालं. या नुकतंच दीड दोन वर्षापूर्वी रवी मला म्हणाला की या मुली आणल्या, सगळ्या आणल्या, पण आता यांचा खर्च करणं मला शक्य नाही. तेव्हा मी मानकर ट्रस्ट जो आमचा आहे, ज्याच्यात आम्ही जवळपास आता दोन हजार एकल विद्यालय चालवतो, तर सी एस आरमधून पैसे मिळतात. तर मी त्यावेळी त्यांना सांगितलं की आता आजच आम्ही त्याला त्याचं पत्र मिळालं नाही, ते मिळालं आणि सांगितलं की या मुलींचा जो महिन्याभराचा जेवणाचा किराणाचा खर्च असतो तो आम्ही या ट्रस्टतर्फे तुम्हाला देऊ. आणि त्या मुलींना त्यांनी इतकं चांगलं प्रशिक्षण दिलं की त्यातल्या मुलींनी, आदिवासी मुलींनी राष्ट्रीय स्तरावर आपल्या खो खो आणि अन्य खेळामध्ये खूप मोठं यश मिळवलं. खरं म्हणजे गडचिरोलीतल्या दुर्दम्य परिसरातल्या या मुली यांचं प्रशिक्षण करणं, त्यांना उत्तम शिकवणं, याच्यामध्ये अजून एक उल्लेख केला पाहिजे, चंदू पेंडके आणि संजय भेंडे यांचा त्यांचा एक मैत्री परिवार आहे. त्यांनी पण गडचिरोलीतून अशाच प्रकारे काही मुलं विद्यार्थी इथे आणलेत आणि त्यांनाही पण हीच अडचण होती. पण त्या समाजातल्या लोकांनी अशा सगळ्या काम करणाऱ्या लोकांच्या मागे उभं राहण्याची गरज आहे. त्यामुळे या सगळ्याच्या सामाजिक जाणीवेच्या भावनेने रवीनी सातत्याने हे काम केलं. आणि मधल्या काळामध्ये तो जेव्हा बँकेत होता, युनायटेड वेस्टर्न बँकेत होता, आणि तिथून झाल्यानंतर जवळपास त्यांनी या शिक्षण संस्थेला आणि विशेषतः खो खो खेळ या सगळ्या मुलांच्या साहित्याला खूप चांगलं त्यांनी त्याला पूर्ण ओनरशिप दिली, डेडिकेशननी काम केलं. परवा आमच्या साजदार सांस्कृतिक महोत्सवामध्ये या मुलांनी खूप सुंदर अतिशय चांगल्या प्रकारचा कार्यक्रम केला. त्यामुळे मिशन म्हणून शैक्षणिक क्षेत्रात काम करत असताना रवींनी सातत्याने दलित पीडित अशा सगळ्या याच्यामध्ये काम करायचा प्रयत्न केला. रवीचे वडील कम्युनिस्ट पार्टीचे होते, दिवा फडणवीस, त्यांचा आपला एक वेगळा स्वभाव होता आणि त्याचे जे आजोबा होते ते हिंदू महासभेचे, म्हणून मी यांना सांगितलं की मला पूर्ण इतिहास माहिती आहे. आणि मामा श्रीवा धाबे होते, ते इंटकचे अध्यक्ष होते. पण या सगळ्या याच्या वातावरणामधूनही रवीने एक कन्व्हिक्शन जोपासलं. आणि हे खूप कळाय की तुमची कोणाबद्दल मतभिन्नता असू शकते, विचार वेगवेगळे असू शकतात, पण विचार शून्यता डेंजरस आहे. मतभिन्नता चांगली असते. त्यामुळे रवी एका विचारात होता, मी एका विचारात होता, आमचं वैचारिकदृष्ट्या कधी पटलं नाही, पण त्याच्या विचाराच्या बाबतीत त्याची ठाम मतं होती. आणि त्यामुळे स्वाभाविकपणे या सगळ्या दोन्ही शिक्षण संस्थांच्या माध्यमातून जी सामाजिक संवेदनशीलता आणि सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवून त्यांनी विशेषतः शैक्षणिक क्षेत्रात काम केलं. महाराष्ट्र सरकारच्या शैक्षणिक विभागाच्या विरुद्ध सातत्याने संघर्ष केला, कोर्टात केसेस टाकल्या आणि ज्या शिक्षण संस्थांची असोसिएशन आहे त्याला गोळा करून हायकोर्टात जाऊन त्यांनी महाराष्ट्र सरकारचे अनेक निर्णय फिरवण्याचंही काम केलं. म्हणजे त्यामध्ये जे योग्य असेल त्या बाबतीमध्ये त्याच्याकरता संघर्ष करण्याकरता मागे पुढे पाहिलं नाही. आणि त्यामुळे त्यांचं जे शिक्षण संस्थांची जी मंडळी होती त्याचंही पण संघटना मोठी होती, त्याच्यातही त्यांनी सातत्याने काम केलं. सरकारने सगळे अनुदान संपवले, अनेक भानगडी झाल्या. या सगळ्या काळात शिक्षणाच्या हितामध्ये ते प्रश्न सरकारसमोर मांडले आणि सरकार ऐकत नाही पाहिल्यावर कोर्टात मांडले. आणि भानुदास कुलकर्णीसारखे ॲडव्होकेट होते त्याच्या मदतीला, त्यामुळे अनेक निर्णय सरकारच्या विरोधात पण गेले. आणि हे गिरीश भाऊ, हे कोर्टात केसेस टाकणारे पण एक लोक पाहिजेत.
ते <laughs> हे हे एक फार चांगलं काम आहे आणि याच्यामुळे हे जे राजकीय याच्यात वगैरे यांना शिस्त लागते, त्याच्यामुळे मला असं सातत्याने वाटतं की रवीसारखे वेगवेगळ्या क्षेत्रात काही झालं का टाक केस, असे एक पंधरा वीस लोक जे कोर्टाच्या आदेशाने होतं ते मंत्री करू शकत नाही कधी कधी, कारण त्याच्यावर पॉप्युलर पॉलिटिक्समध्ये अडचण होते करायची. त्यामुळे रवीने विशेषतः शिक्षण क्षेत्राशी, शिक्षण संस्था रिलेटेड अनेक प्रश्न मांडली, सोडवली आणि त्यामुळे त्याचं या क्षेत्रातलं जे काम आहे याला तुम्ही प्रकाश देशपांडेंच्या नावाने उत्कृष्ट कुशल संघटक म्हणून पुरस्कार दिला, हे नक्कीच योग्य आहे. विशेषतः हा जो दुसरा परि पुरस्कार आहे बळवंत भोयर यांचा, त्यांचा माझा तेवढा डायरेक्ट विशेष परिचय नाही आहे, पण ऐकून मला माहिती आहे की त्यांनी पण हो पण रवी आणि मी जसं चाळीस पंचेचाळीस वर्ष सातत्याने आम्ही एकदम फॅमिलर सारखंच आहोत, त्यामुळे मला सगळ्याच गोष्टी त्याच्या घरा पारिवारिकपासून तर शैक्षणिकपर्यंत सगळ्या आम्ही आमच्या एक डी डी नगरची आमचे शिक्षक गिरीश गांधी होते, आम्ही विद्यार्थी होतो आणि एकदा आठव्या वर्गामध्ये तुम्हाला आठवेल टी जी देशमुख आणि तुम्ही कोणता काढला होता फोरम काढला होता का तिथे नेहरूचा, आणि मग इंदिरा गांधींचा वाढदिवस झाला, यांनी आम्हाला शाळेतल्या मुलांना पकडलं आणि आम्ही एकेका कोपऱ्यात राहून मग ते इंदिरा गांधीवर आम्ही पण त्यावेळी वाचलं सगळं ते. <laughs> त्यावेळी गिरीश भाऊ आमचे शिक्षक होते आणि विदर्भ मोर भवनामध्ये कार्यक्रम झाला होता, तर त्यामुळे तसंही गिरीश भाऊ आम्ही सगळे डी डी नगरचे विद्यार्थी होत असल्यामुळे त्यांचा आमच्या सगळ्यांशी त्यांचं मार्गदर्शन आम्हाला सगळ्यांना मिळालं आणि त्यामुळे आमच्या सगळ्यांचा त्यांच्याशी पण जवळचा संबंध राहिला. शाळेतले आमचे शिक्षक खूप चांगले होते आणि विशेषतः त्या सगळ्यांनी रवी असेल, मी आम्हाला त्या शिक्षकांची अजूनही आठवण होते. जामकर सर होते, आहे जामकर अजूनही, गटवाई होते, किरण देशपांडे होते आणि या सगळ्या जयंत देवपुजारी आपल्या देवपुजारी मॅडम होत्या, हुद्दार मॅडम होत्या, त्या थकल्या आता. आणि या सगळ्यांचा अनेक टीचर मंगळगिरी होते, नंतर ते अनेक आता आम्ही आम्ही सगळे आमची जी बॅच आहे त्याचे जेवढे विद्यार्थी विद्यार्थिनी आहे आम्ही हां डोंगरे सर होते, आम्ही सगळे एकत्र होतो आमच्या बॅचचे विद्यार्थी. आणि दरवर्षी एकदा धापेवाडाला आम्ही सगळे एकत्र दोन दिवस राहिलो. आता इतक्यातच मागच्या वर्षी माझं जे घर आहे दापेवाडा शेतात, तर आमच्याकडे आम्ही दर आता इतक्यात काही ते मधल्या कोविडमध्ये थोड्या अडचणी झाल्या होत्या, पण सगळे जे जुने आमचे मित्र आहेत त्या काळातले, आता ते कोणी रिटायर्ड झाले, तर त्याच्यामध्ये आता तात्या मंडलेकर होता, नियंता पाठक होता, किंवा त्या सगळे रेखा भुमराकर होती आमच्याबरोबर, त्याच्यातले काही जण आहे, काही थोडेसे गेलेत, पण आजही पण आम्ही ते शिक्षक आणि आम्ही विद्यार्थी असे एकत्र होतो. आता दुर्दैवाने त्यातले काही शिक्षक आम्हाला सोडून गेले, मधल्या काळामध्ये, पण आम्ही जे आहेत त्यांना आणून एक वेळा केव्हा तरी एकत्र होतो आणि ती आमच्या जुन्या स्मृतींना उजाळा देण्याची नेहमीची हे असते. त्यामुळे रवीचा सगळं जीवनच मी जाऊन बघितल्यामुळे तुम्ही त्याचा सत्कार केला ते या अतिशय योग्य आहे. आणि त्यांनी आयुष्यभर सातत्याने निरपेक्ष निस्वार्थी भावनेने शैक्षणिक क्षेत्रात, क्रीडा क्षेत्रात आपल्या अधिकाराकरता उत्तम काम केलं, त्याबद्दल त्याला खूप खूप शुभेच्छा.